श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या Jyoti kitchenvlogsमध्ये. चला तर आज आपण बनवली आहे मस्त चमचमीत अशी आलू वांग्याची भाजी. एकदा तुम्ही अशा पद्धतीने करणार ना तर फारच तुम्हाला ही भाजी आवडणार आहे हे नक्कीच आहे. बघू शकता कशी मस्त अशी चमचमीत झणझणीत ही आलू वांग्याची भाजी झाली आहे. चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी दोन वांगे घेतलेले आहेत. मला दुसरे वांगे भेटले नाही, यामुळे हे दोन वांगे होते, त्याच्यामुळे हीच भाजी बनवली मी. तर सर्वात आधी मी मस्त असे वांगे चिरून घेतले, त्याचबरोबर एक बटाटा चिरून घेतला आहे. बघू शकता मस्त असे वांगे आपल्याला चिरून लगेच पाण्यात टाकायचे आहेत, नाहीतर वांगे काळे पडतात. फटाफट असे वांगे चिरून घेतलेत मस्त. दोन असे बटाटे चिरून घेतलेत मी, बटाटे लहान होते म्हणून दोन घेतलेत. मस्त असे बटाटे चिरून घेतले, चारच खापा केलेले आहेत आणि बटाट्यांची साल काढली नाही, सालीसकटच घेतलेले आहेत. मस्त दोन एकच मीडियम साईजचा कांदा घेतला आहे मी. फटाफट असा कांदा चिरून घेतला. त्यानंतर एक मीडियम साईजचा टमाटर घेतला आहे, तोही चिरून घेतला. जास्त काही सामान याला लागत नाही, अतिशय मोजक्याच प्रमाणात होतो. त्यानंतर दोन इंच खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे सुका, त्याचे काप करून घेतले. त्यात मी लसूण पाकळ्या टाकल्या आहेत, दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. त्यानंतर त्याच्यात मी तीन हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. त्यानंतर आपण यात धनिया टाकून घेऊ हिरवा. एक अद्रकचा तुकडा घेतला आहे.
हिरवा धनिया घेतला, एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे एक इंचापर्यंत, वाटून घेऊ. जास्तही बारीक करायचं नाही आहे, मस्त असं हलकंसं जाडसर ठेवायचं आहे. चला तर गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात आपण तेल घालून घेऊ. दोन पळ्या तेल घातलं आहे. तुम्हाला जर जास्तच भाजीला तर्री हवी असेल तर तुम्ही तीन ते चार पळ्या तेल घालू शकता, पण मी जास्त नाही घातलं आहे, दोनच पळ्या तेल घातलं आहे. त्यानंतर एक टीस्पून राई घालून घेतली, एक टीस्पून जिरं घालून घेऊ, चार ते पाच कढीपत्त्याचे पानं घालून घेऊ आणि थोडंसं हिंग घालून घेऊ. अर्धा टीस्पून हिंग घेतलं आहे, चार ते पाच कढीपत्त्याची पानं टाकून घेऊ. त्याचबरोबर आपण कट केलेला कांदा घालून घेऊ. मी एकच कांदा घेतलेला आहे. कांदा परतून घेऊ. कांदा सॉफ्ट होण्यासाठी चवीनुसार मीठ घाला. मी एकदा सर्व मीठ घातलेलं आहे. कांदा लवकर सॉफ्ट होतो. मी एक चमचा मीठ घातलं आहे. त्यानंतर परतून घेऊ चांगलं आणि आपण वाटलेला जो मसाला होता तो घालून घेऊ. बघू शकता यात मी खोबरं, मिरची, धनिया आणि अद्रकचा तुकडा घातलेला होता. चार ते पाच लसूणच्या काप पाकळ्या होत्या. छान असं याला परतून घेऊ आता. एकदम याचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने एकदा नक्कीच तुम्ही करून पहा, नक्कीच बनवून बघा आणि कमेंट करून नक्कीच सांगा. खूपच छान आणि टेस्टी भाजी लागते, जास्त काहीही हिला लागत नाही. फटाफट आपण आता हिला फ्राय करून घेऊ.
छान असं परतून घेऊया कच्चापणा जाईपर्यंत. त्यानंतर आपण जे कट केलेले वांगे वगैरे आहेत ना ते टाकून घेऊ. छान असं परतून घेऊ. त्यानंतर आपण यात एक कट केलेला टमाटर होता तो घालून घेणार आहोत. परतून झालेला आहे. मसाला बघा कसं मस्त तेल सुटायला लागले. मसाल्याला तेल सुटायला लागलं ना तर समजायचं आपला मसाला शिजून झालेला आहे. पाहू शकता मसाला झाला आहे. आपण आता यात टमाटर घालून घेऊ. मी एकच टमाटर घेतला होता, त्याला असं जाडसर क चिरून घेतलेला आहे. मिक्स करून घेऊ. खूपच सोप्या पद्धतीची भाजी आहे, नक्कीच एकदा करून पहा. आता आपण यात कट केलेले वांगे घालून घेऊ. टमाटर गळेपर्यंत वाट बघण्याची काही गरज नाही. छान असा परतून झालेला आहे. त्यात सुके मसाले घालून घेऊ. मी लाल मसाला घेतलेला आहे दोन टीस्पून. त्यानंतर एक टीस्पून हळद टाकली आहे, एक टीस्पून लाल मिरची पावडर आणि दोन टीस्पून मी धनिया पावडर टाकली आहे. याला एकजीव करून घेऊ. त्याचबरोबर गोडा मसाला टाकला आहे एक चम्मच. छान असं परतून घेऊ. तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला घालू शकता, कुठलाही मसाला चालेल.
छान असं परतून घेऊ. थोडंसं शेंगदाण्याचं कूट होतं ते घालून घेतलं आहे मी. छान परतून घेऊया. दोन मिनटे आपल्याला मसाला शिजून घ्यायचा आहे. त्यानंतर वांगे आणि आलू टाकून घेऊ. वांगे स्वच्छ धुतलेत, मीठ घालून धुतले होते मी. मीठ घालून धुतल्याने भाजी करचट लागत नाही. छान प्रकारे परतून घेऊ. परतून झालेलं आहे. आपण याच्यावर पाच मिनिटे झाकण ठेवणार आहोत. त्यानंतर बघू शकता भाजी कशी मस्त झालेली आहे. मी मध्ये एकदा काढून हलवून घेतलं होतं, बघू शकता.
आता आपली भाजी रेडी झालेली आहे. कशी वाटली भाजी नक्कीच कमेंट करून सांगा. आलू वांग्याची भाजी इतक्या सोप्या पद्धतीत तुम्ही कधी बनवली आहे का? नक्कीच सांगा आणि एकदा ही रेसिपी करून पहा. खूपच छान अशी ही रेसिपी होते, खायला अगदी चविष्ट लागते. एकदा तुम्ही ही भाजी नक्कीच करून पहा. बघू शकता कसं छान असं स्ट्रेक्चर आलेलं आहे भाजीला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक लाईक आणि सबस्क्राईब खूप महत्त्वाचा ठरू शकतो. श्री स्वामी समर्थ.